ताई ऐका दादा ऐका सगळे ऐका संविधान ऐका संविधान.
दादा ऐका सगळे ऐका संविधान ऐका माझा अभिमान माझा सन्मान
संविधान.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज सव्वीस नोव्हेंबर संविधानाचा जागर करणारा दिवस. परंतु अजूनही कित्येक लोकांना संविधान म्हणजे काय माहीत नसतं. अजूनही कित्येक लोक याबाबत अज्ञान आहेत. म्हणूनच आम्ही मधुकर सीताराम भुर्के माध्यमिक विद्यालय मांगवलीचे विद्यार्थी आपणासमोर संविधानाला सलाम व गुरुजनांना प्रणाम करून आपणासमोर सादर करीत आहोत एक पथनाट्य माझा मान माझे संविधान.
थांब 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 कुठे चालला एवढं लगबग?
अरे उठ उठ मला जायचं आहे माझ्या मित्राचा वाढदिवस आहे मला उशीर होतोय.
तुझ्या मित्राच्या वाढदिवसाची तू काय सिग्नल तोडणार?
अरे मी सिग्नल जोडतोय कोणाला उडवत नाही.
तुम्ही उडवायची काय आम्ही वाट बघायची काय? द्या लायसन.
लायसन माझ्याकडनं तुला माहित आहे का मी कोण आहे?
कोण आहेस तू?
मी या जिल्ह्याच्या एस चा मुलगा आहे.
मला तुला जबाबदार करावं लागेल. मुलगा कोणाचाही असो एसपीचा किंवा मुख्यमंत्रीचा संविधानासमोर सगळे समानच आहेत.
होय होय सगळे समानच आहे. होय होय सगळे समानच आहे.
थांब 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 तुला मोरं जाता येणार नाही.
का कारण काय?
मी तुझी वाट अडवले.
माझी वाट अडवणारा तू कोण?
मी पेंड्या गो- गोट्याचा मित्र.
आता हा गोट्या कोण?
तुला गोट्या माहित नाही. गोट्या इकडे ये रे.
आलो आलो काय रे पेंद्या काय झालं?
ही मुलगी बघ काय बोलते ती तुला ओळखत नाही.
ही मुलगी आणि मला ओळखत नाही.
माझी वाट का अडवलास?
गोट्याला तुला खेळायचं आहे. अरे रे देवा मेलो रे.
ए मुली काय तुझी कसली एवढी हिंमत तू माझ्या मित्राला मारलं?
आता तुझ्या मित्राला मारले जर तू माझी वाट अडवलास तर मी तुला पण मारेन.
एवढून एवढी कुठून आली हिंमत?
हो आहे हिंमत ती पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या या संविधानामुळे.
होय होय संविधानामुळे. होय होय संविधानामुळे.
बाबा बाबा उद्या मी विज्ञान प्रदर्शनासाठी जाणार आहे.
काय? मग त्याचं काय?
त्यासाठी मला पाचशे रुपये पाहिजे.
अजिबात मी नाही तू मुलगी आहेस मुलीने या चार भिंतीच्या आतच राहावं.
पण बाबा
नाही तू कुठेही जाणार नाही जा घरातले कामं कर.
बाबा बाबा हा मी आणि माझे मित्र पार्टीला जाणार आहोत.
अरे बाळ आलास? अच्छा मग?
त्यासाठी मला पाच रुपये हवे जास्त नाही कमी आहे.
हे घे जा एन्जॉय कर.
हे काय बाबा मी तुमच्याकडे शाळेच्या कामासाठी पाचशे रुपये मागितले तर तुम्ही मला नाकारला आणि त्याला दहा हजार रुपये दिले.
तो मुलगा आहे त्याने काहीही केलं तरी चालेल पण तुझ्या बाबतीत हे चालणार नाही.
पण बाबा जग आता बदलले. मुलगा आणि मुलगी एक समान आहेत. मुलगा आणि मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. मुली आणि मुलांमध्ये भेदभाव केला तर तो कायद्याने गुन्हा आहे.
कोणी दिली ही समानता?
ही समानता दिली भारतीय संविधानाने.
होय होय संविधानाने. होय होय संविधानाने.
काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे संविधान.
माझा अधिकार म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे संविधान.
माझा स्वाभिमान म्हणजे संविधान.
माझे संस्कार म्हणजे संविधान.
माझा सन्मान म्हणजे संविधान.
माझे बंधुत्व म्हणजे संविधान.
माझे कर्तृत्व म्हणजे संविधान.
होय होय हेच आहे संविधान. होय होय हेच आहे संविधान.
संविधान संविधान संविधान.
कोणी घडवलं हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज मी स्वराज्य दिले.
मी मी ज्योतिबा फुले.
मी सावित्रीबाई फुले आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती राजर्षी शाहू महाराज मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी स्वराज शिक्षण आणि आरक्षण हे एकत्र करून संविधान लिहिले.
होय होय हेच आहे संविधान. होय होय हेच आहे संविधान.
संविधान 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 काय घडलं या संविधानामुळे? मी एक स्त्री परंतु कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही हेही फक्त संविधानामुळे.
होय होय संविधानामुळे. होय होय संविधानामुळे.
मी आहे एक पारंपरिक व्यवसाय पण मी अनेक व्यवसाय करू शकतो ते फक्त संविधानामुळे.
होय होय संविधानामुळे. होय होय संविधानामुळे. मी एक शेतकरी. माझा मुलगा आज उच्च शिक्षण घेत आहे ते फक्त संविधानामुळे. होय होय संविधानामुळे. होय होय संविधानामुळे.
मी हिंदू.
मी मुस्लिम.
मी ख्रिश्चन.
मी जैन.
मी शीख.
मी ब्राह्मण.
मी लिंगायत.
मी मराठा. मी सुतार.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
मी महाराष्ट्र.
मी कर्नाटक.
मी गुजराती. मी बंगाल.
मी राजस्थान.
मी केरळ.
मी तमिळनाडू.
मी आंध्र प्रदेश.
मी जम्मू काश्मीर.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
मी Marathi.
मी कन्नड.
मी राजस्थानी.
बंगाली.
आम्ही सारे एक आहोत.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य.